एक प्रश्न एक गुण. 40 रुपयाचे 20% किती? बघा मित्रांनो, 40 रुपयाचे, 40 जसेच्या तसे लिहिले रुपयाचे, ठीक आहे. बघा इकडे लक्षात घ्या, रुपयाचे, चेचा अर्थ काय होते मित्रांनो, चे आपण असे लिहिले काय, तर चेच्या ऐवजी आपण काय यूज करत असतो, चे म्हणजे गुणाकार, कंचे भागुबेव आपण बघितलेला आहे. चे 20%, फक्त चे म्हणजे गुणाकार, याचे 20% बरोबर किती? आता लक्षात घ्या, 20% बरोबर किती विचारला. इथे जे ऑप्शन दिलेले आहे मित्रांनो, 4 रुपये दिलेले आहे, 8 रुपये दिलेले आहे. इथे टक्क्यामध्ये दिलेलं आहे का 4% 8% असं दिलेलं आहे का मित्रांनो? नाही. तर आपल्याला इथे पर्सेंटेजचं चिन्ह नाही आहे ऑप्शन्समध्ये, म्हणजेच आपल्याला इथे सुद्धा पर्सेंटेजचं चिन्ह नको, इथे गायब करायचं. तर पर्सेंटेजचं चिन्ह जर गायब केलं तर काय करावं लागेल, इथे 1/100 यूज करावं लागेल मित्रांनो. तर काय झालं मित्रांनो, हा शून्य, हा शून्य कटला, हा शून्य, हा शून्य कटला, म्हणजे उरलं काय मित्रांनो 4 गुणिला 2, म्हणजेच काय आलं मित्रांनो 4 गुणिला 2 8. तर हे 8 काय मित्रांनो रुपये, म्हणजे ऑप्शन बी.